आणि आताच माझ्या ज्या सांगितलं की माझ्या वडिलांचा जन्म हा आनंद हॉस्पिटल मध्ये झाला आणि त्यांच्या म्हणजे माझ्या पणजीने त्यांचं नाव इतक्या संतोष मागेवरून संतोष ठेवला होता आणि मी याच ठिकाणी तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे आणि तसंच तुम्हाला तर माहिती आहे त्यांची हत्या कोणत्या प्रकारे झाली आणि त्यांचा यात काही गुन्हा नसताना ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी

I'll not more